राजकारण आणि व्यवसाय या दोन्ही गोष्टी जर एकाच वेळी करायच्या असतील तर तुम्हाला राजकीय पक्षांच्या नेत्यांची नाडी ही ओळखता आली पाहिजे आणि ती वेळीच दाबताही आली पाहिजे. म्हणजे कोणती नस कधी दाबायची हे ज्याला जमतं तो राजकारण आणि व्यवसाय हे दोन्ही एकाच वेळी चांगल्या प्रकारे आणि तेवढ्याच मस्तवाल पद्धतीने तो करू शकतो. आणि हे ज्याला जमत नाही त्यांचा मात्र विनोद अधिकारी होतो. म्हणजे सध्या विनोद अधिकारींची चर्चा ही पूर्ण निवडणुकीमध्ये झाली. ते विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच नागझरी येथे अधिकारी बंधूंच्या घरावर आयटीची रेड पडली. म्हणजे इन्कम टॅक्सचे अधिकारी, आयकर विभागाचे अधिकारी हे सगळे त्यांच्या घरी पोहोचले आणि सलग 2-3 दिवस झाडाझडती सुरू होती. म्हणजे काय मिळालं, किती मिळालं हे काही बाहेर आलं नाही. मात्र राजकीय पक्षांच्या नेत्यांचा जो इच्छित हेतू होता तो मात्र तिथे साध्य झाला. म्हणजे जेवढी चर्चा अधिकारी बंधूंवर पडलेल्या रेडची झाली तेवढीच चर्चा विक्रमगडमध्ये पडलेल्या बोगस रेडची झाली. म्हणजे खरं तर विक्रमगडमध्ये रेड पडली अशी चर्चा घडवून आणली गेली, प्रत्यक्षात अशी कुठलीही रेड तिथे पडलेली नव्हती. म्हणजे ती फक्त चर्चाच होती. प्रत्यक्षात तिथे महायुतीची महामहायुती झाली. तिथे प्रकाश निकम यांचा बळी दिला गेला आणि रेड पडून जे गमावलं असतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने कमावलं गेलं आणि ते इतर मतदारसंघामध्ये वापरलेही गेलं. ज्याला कधी सरेंडर व्हायचं, कधी हातापाया पडायचं, कधी माघार घ्यायची, कधी ताणून धरायचं हे ज्यांना कळतं त्यांच्यावर रेड पडत नाही. म्हणजे राजकारण आणि व्यवसाय जर एकाच वेळेस चांगल्या प्रकारे करायचा असेल आणि अगदी मस्तवालपणे राजकारण्यांशी वागायचं असेल तर त्या व्यक्तीला कधी सरेंडर व्हायचं, कधी माघार घ्यायची, कधी हातापाया पडायचं, कधी कुणाला कसं मूर्ख बनवायचं किंवा खोटं किती ताकदीने बोलायचं, कशी फेक आश्वासनं द्यायची, हे सगळे गुण जर तुमच्यात असतील तरच तुमच्यावर रेड पडत नाही. उलट तुम्ही रेड पडल्याची चर्चा घडवून आणून स्वतःला प्रकाश झोतात ठेवू शकता आणि त्याच वेळेस मतदारांपासून दूर जाऊन, म्हणजे मतदारांनी किंवा उमेदवारांनी आपल्याशी संपर्क साधू नये म्हणून त्या रेडचा चांगल्या प्रकारे आपल्याला वापर करता येतो, हे विक्रमगडमध्ये दिसलं. म्हणजे ते बोईसरमध्ये दिसलं नाही. बोईसरमध्ये सरळ साधी सोपी रेड पडली, त्याची चर्चा झाली, पेपरमध्ये बातम्या आल्या, त्यानंतर काय घडलं ते अंदर की बात आहे. म्हणजे त्याची जरी चर्चा सुरू असली तरी ती चर्चा बाहेर आली नाही. विक्रमगडमध्ये मात्र रेड पडली, याला उचललं, त्याला ताब्यात घेतलं, याच्या नाड्या आवळल्या, याच्या फक्त चर्चाच झाल्या. कारण ज्यांच्या बाबतीत हे चर्चा झाल्या तीच लोक भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र 500 रुपये मताला या दराने पैसे वाटत होते. म्हणजे जो विक्रमगडमध्ये कमावलेला पैसा असेल किंवा शहापूरमध्ये आलेली रसद असेल ती भिवंडी ग्रामीणमध्ये वापरून तिथे राजकारण्यांच्या नाकावर टिचून वाट पेटवली गेली. म्हणजे अक्षरशः तिथे ज्या नेत्यांनी तडजोडी केल्या होत्या, ज्यांनी 4-4 5-5 वेळा बोलवून चर्चा झाल्या होत्या, त्यांना अक्षरशः मूर्ख बनवलं. म्हणजे पूर्ण मतदारसंघामध्ये सांगितलं जातं की या नेत्यांना अक्षरशः, म्हणजे भिवंडी ग्रामीणमधील नेत्यांना अक्षरशः या राजकारण्यांनी, या व्यावसायिकांनी फाट्यावर मारलं. विक्रमगडमध्ये मात्र फाट्यावर मारू शकले नाहीत, कारण तिथे यांची जी नस होती ती व्यवस्थित दाबली होती आणि त्याच वेळेस आपण अडकू नये, आपल्याला काही बालंट येऊ नये, आपला अधिकारी बंधू होऊ नये म्हणून हे वेळीच सरेंडरही झाले होते. राजकारणामध्ये जर योग्य खेळी खेळायच्या असते आणि त्या खेळून यांचं बाप बनून व्यवसायही जर करायचा असेल तर राजकीय नेत्यांची नस ही दाबता आली पाहिजे आणि नाडी ओळखता आली पाहिजे.